Welcome friends, मी रंजना, RANJANA'S Campaign vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. मित्रांनो, आता आपण आहोत नाशिक येथे. नाशिकमध्ये अनेक पुरातन पेशवेकालीन मंदिरे आहेत. यातीलच एक म्हणजे नवश्या गणपतीचे प्राचीन मंदिर. नवश्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी आपण जात आहोत. नाशिकच्या गंगापूर रोडवर सोमेश्वर मंदिराच्या अलीकडेच हे मंदिर आहे. नवश्या गणपती म्हणजे नवसाला पावणारा गणपती अशी या गणपतीची ख्याती आहे. आपण आता पोचलो नवश्या गणपतीच्या मंदिराजवळ. मंदिराकडे जाताना आपल्याला अनेक दुकानं दिसतात. पेढ्यांची दुकाने, खवा भेटतो, तसेच ह्या घंट्याही आपल्याला इथे भेटतात. जे लोक नवस करतात त्या येथूनच घंट्या घेऊन मंदिरामध्ये बांधतात. त्याच्यामुळे येथे असंख्य घंट्या आपल्याला बघायला भेटतात. येथे अतिशय सुंदर गणपतीच्या मूर्ती आपल्याला दिसत आहेत. तसेच लहान मुलांच्या खेळणी, पूजेचं सामान आणि बाजूलाच आपल्याला गोदावरी मैया म्हणजे गोदावरी नदी दिसते. हे बघा, असंख्य फुलांचे दुकानही आपल्याला इथे दिसतात. ज्याचा जसा नवस असेल तसा तो नवस फेडतो. हे आहे गंगापूर रोडवरील आनंदवल्लीमध्ये असलेले ऐतिहासिक पेशवेकालीन श्री नवश्या गणपती मंदिर. चला तर आपण दर्शन घेऊया गणेशाचं. येथे भक्त उंदीर मामाच्या कानात आपली इच्छा सांगतात आणि किंवा नवस सांगतात आणि आपली इच्छा गणेशा पूर्ण करतो. असंख्य भक्त येथे दर्शन करण्यासाठी आलेले आपल्याला दिसतात. येथे आपल्याला असे दिसून येते की जे भक्त नवस करतात ते येथे नवस फेडण्यासाठी सुद्धा येतात. ते घंटीच्या रूपात नवस फेडतात, कोणी पेढे देतात. ज्याची जशी ऐपत असेल तसा तो नवस करून नवस फेडला जातो. श्री नवश्या गणपती मंदिर हे आनंदवल्ली येथील अत्यंत जागृत देवस्थान आहे. नवश्या गणपती नवसाला पावतो असा अनुभव हजारो लाखो भाविकांना आलेला आहे. ह्या मंदिराला 300 ते 400 वर्षाचा इतिहास आहे. ही जी मोठी घंटा आपल्याला दिसते, ह्या घंटेवर अष्टविनायकच्या प्रतिमा आपल्याला दिसतात. मंदिर परिसर अतिशय सुशोभित, स्वच्छ आपल्याला बघण्यास भेटतो. इसवी सन 1774 मध्ये फाल्गुन महिन्यात राघोबा दादा व त्यांची पत्नी आनंदीबाई यांनी या मंदिराची स्थापना केली.
असे सांगण्यात येते की नारायणरावांच्या हत्येनंतर आनंदीबाईंना नाशिकजवळील चावंडस गावी ठेवण्यात आले. आनंदीबाईंच्या नावावरून सदर गावाचे नामकरण आनंदवल्ली असे झाले. त्याच दरम्यान येथे गणपती मंदिर बांधले, तेच हे नवश्या गणपतीचे मंदिर. श्रीमंत माधवराव पेशवे यांचे आनंदवल्ली हे आजोळ असलेले गाव. त्यांच्या मातोश्री गोपिकाबाई या नवश्या गणपतीच्या अत्यंत भक्त होत्या. राघोबा दादा व आनंदीबाईस 15 ऑगस्ट 1764 रोजी मुलगा झाला. त्याचे नाव विनायक ठेवण्यात आले. या मुलाच्या जन्मप्रित्यर्थ चावंडसचे नाव बदलून आनंदवल्ली ठेवण्यात आले. दरम्यान नवश्या गणपती मंदिराची उभारणी करण्यात आली. गोदावरीच्या तीरावर पूर्वाभिमुख असलेल्या या मंदिरात प्रसन्न अशी श्री गणेश मूर्ती आहे. आम्ही गणेशाचं दर्शन घेण्यासाठी लाईनीत उभे आहोत. आज अनेक भक्तगण गणेशाचं दर्शन घेण्यासाठी आलेले दिसत आहेत. मंदिरामध्ये आपल्याला असंख्य घंटा बघायला भेटतात, ज्या भक्तांनी स्वतःचा नवस पूर्ण झाल्यावर बांधल्या आहेत. लहान मोठ्या असंख्य आकाराच्या असंख्य घंट्या आपण बघू शकतो. नवस पूर्ण झाल्यावर मंदिराबाहेरील खांबांना घंटा बांधण्याची परंपरा आजही टिकून आहे. त्यामुळे सभामंडपात खांब अनेक घंटांनी भरून गेलेले दिसतात.
किती घंट्या बांधल्यात, बापरे बापरे.
येथे कार्यसिद्धी मंत्र लिहिलेला आहे. या मंदिराची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक आहे. नवश्या गणपतीच्या मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ हजरत परी सय्यद सजे शाह हुसेनी शहीद यांचा दर्गा आहे.
दर्गा व मंदिर अत्यंत शेजारी आहे, मात्र आजपर्यंत यामध्ये कोणताही वाद झाल्याचे आपल्याला दिसत नाही किंवा समोर आलेले नाही. या दोन्ही संस्थांनी मिळून राम रहीम मित्र मंडळ स्थापन केले. या मंडळातून अनेक धार्मिक नाही तर सामाजिक कार्यही केले जाते. असं याचं वैशिष्ट्य आपल्याला इथे बघायला भेटतं. आणि दोन्ही हिंदू मुस्लिम येथे गुण्या गोविंदाने नांदतात. तसेच अष्टविनायकपैकी असलेल्या 8 गणपतीच्या प्रतिमा आपल्याला इथे दिसतात. इसवी सन 1818 साली इंग्रजांनी पेशवाई बुडवली, त्यावेळी आनंदवल्लीचा वाडाही जाळला, पण येथील सर्व मंदिरे शाबूत राहिली. आजही येथील असंख्य भक्तांपैकी काही भक्त घंटा घेऊन आल्या होत्या आपल्या नवस फेडण्यासाठी. येथे घंटा बांधत असताना आम्हाला दिसल्या. हे गणेशाचं वाहन मूषकराज. मूषकराजही येथे दिमाखात बसलेत. त्यांच्या हातामध्ये मोदक दिसतो. मोदक गणपतीला खूप आवडतात. कुठेही गेलं तर मूषकराज गणपतीच्या सेवेसाठी हजर असतात. येथे आपल्याला दोन मोदक दिसतात, एक पितळेचा आणि एक पेढ्याचा. येथे आपण बघू शकतो की किती घंटा बांधल्या आहेत खांबावर. एका घंट्याला हजारो घंटा बांधलेल्या दिसतात. पहिल्यांदाच इतकं घंटा असलेलं मंदिर मी पाहिलं. आता आपण प्रवेश करत आहोत गणेशाचं दर्शन घेण्यासाठी गर्भगृहात. सर्वांचं विघ्न दूर करणारा विघ्नहर्ता लंबोदर याचं आपण दर्शन घेणार आहोत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा. ओम गण गणपतेय नमो नमः. श्री गणेशाय नमो नमः. गणेशाचं दर्शन घेऊन बाहेर पडल्यावर आपल्याला दिसतात शिवशंकराचं शिवलिंग. त्या शिवलिंगाची आम्ही पूजा केली. हा आहे मंदिराचा सभामंडप. समोर खाली बघितले तर आपल्याला गोदावरी माता दिसते, गोदावरी नदी दिसते. येथे हे भक्त नवस फेडताना आपल्याला दिसत आहेत. आता आपण जात आहोत नदीच्या दिशेने. तेथे आपण होडीमध्ये बसू शकतो, बोटिंग करू शकतो. अतिशय शांत वाहते नदी. पावसाळ्यामध्ये ह्याच नदीला पूर येतो.
अख्खं नाशिक जलमय होऊन जातं. हे बघा, इथे बोटिंग करण्यासाठी बोटी दिसत आहेत. काही भाविक भक्तिभावाने येथे येतात, तर काही पिकनिक म्हणून पर्यटक या उद्देशाने येथे येतात. अतिशय सुंदर शांत अशी ही जागा, निसर्गरमणीय ठिकाण मला खूप आवडले. बोटिंग हा यांचा जोडधंदा आहे. बोटीमध्ये पर्यटकांना नेऊन येथे पर्यटकांची फुल आणि हाफ राईडची किंमत दिली 40 रुपये आणि 80 रुपये. फुल राईड केली तर 80 रुपये घेतात एका माणसाचे, हाफ राईड केली तर 40 रुपये घेतात एका माणसाचे. येथे येणारे बहुतेक पर्यटक बोट रायडिंग करूनच जातात. तुम्ही येथून सोमेश्वरलाही जाऊ शकता बोटीमार्गे. येथे चारही बाजूला आपल्याला हिरवळ दिसते, झाडच झाडे दिसतात. असे सांगतात की हे मंदिर पूर्वी जंगल भागातच होते. कालांतराने वस्ती वाढू लागल्याने जंगल कमी झाल्याचे दिसून येते. मात्र आजही मंदिर सभोवताली झाडे लागूनच नदीपात्र आहे आणि शांतता आपल्याला भासते. यामुळे भाविकांबरोबर पर्यटकांनाही हे स्थळ आकर्षित करते, म्हणजे आवडते. हा मंदिराच्या सभोवतालचा परिसर. पेशवेकालीन हा नवश्या गणपती, नवश्या गणपती मंदिरात पेशव्यांच्या कारकिर्दीची साक्ष देत दिमाखाने उभा आहे आणि सर्वांचं विघ्न दूर करतो, सर्वांना आशीर्वाद देतो. ह्या गणेशाला चार हात असून त्यात पाश, मोदक, फूल आणि आशीर्वाद देतात. प्रत्येक हातात कडे आहे. मूळ मूर्तीच्या डोक्यावर मुकुट आहे. ह्या मंदिराचे अध्यक्ष राजू जाधव, त्यांच्याकडूनच ऐकूया मंदिराचा इतिहास आणि माहिती.
हे मंदिर आहे, हे पेशव्यांकालीन मंदिर आहे. या मंदिराचा इतिहास जो आहे 280 वर्षाचा इतिहास आहे. हे मंदिर म्हणजे हे नवशा गणपतीचं मंदिर हे आनंदाबाई पेशवे यांनी स्थापना केलेली आहे. याचा इतिहास असा आहे का आनंदाबाई पेशवे राघोबा दादांचे पुण्यामधून शनिवारवाड्यात नाशिकला आले. त्याच्यानंतर त्यांनी इथं 5 एकरमध्ये राजवाडा बांधला. त्या टायमात 1764 साली त्यांनी इथं राजवाडा बांधला आणि त्यांनी नवस केला होता इथं, मला जर मुलगा झाला तर मी श्रींची स्थापना करेल इथं. तर त्यांना मुलगा झाला. 1774 साली नवशा गणपतीची स्थापना केली त्यांनी आणि त्यांना मुलगा झाला म्हणून त्यांनी मुलाचं नाव विनायक ठेवले. त्यांचा नवस पूर्ण झाला म्हणून त्यांनी बाप्पांचे नाव श्री नवशा गणपती असे ठेवले. ती परंपरा आजपर्यंत चालू आहे. आज 280 वर्ष झाले. हे गोदातीरी बसले नवशा गणपतीचं मंदिर नाशिकपासून 5 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. तर या मंदिरात जो बी भाविक येतोय, त्याची मनापासून ते बाप्पा काही नवस करता आणि ते नवस पूर्ण होत आहे. आणि इथं नवस पूर्ण झाल्यानंतर इथं जेवढेही भाविक येतात त्यांच्या त्यांच्या इच्छेप्रमाणे ते नवस फेडत आहे. कुणी नारळ वाहतं, कुणी चांदीच्या दुर्वा वाहतं, कुणी घंटा वाहतं. इथं पहा, इथं घंटा वाहलेले खूप असं असे आकर्षक सगळे घंटे बांधलेले आहेत. कुणी असे म्हणजे प्रत्येकाच्या इच्छेप्रमाणे ते नवस फेडतात.
हो, बरोबर.
तर आमच्या इथे अंगारकीला इथं लाखो लोक येतात, दर्शन करतात, जातात.
बरोबर.
आता आम्ही गणेश जयंतीला, मागे गणेश जयंतीला आम्ही इथं जवळपास 1.25 लाख पाठ केले होते. 1.25 लाख पाठ झाले. त्याच्यानंतर 3 दिवस इथं महायज्ञ झालं इथे. तर म्हणजे दिवसेंदिवस असं लोक येतात, दर्शन करता, नवस करता, नवस पूर्ण होता. इथं पालखी निघते. गणेश जयंतीला आम्ही त्र्यंबकेश्वरून शंकर भगवान वरती आम्ही तिथून पाणी आणतो, जल आणतो. त्या 200 मुलं जातात आमचे, तिथून आणून तिथून आरती बिरती करून इथं पायी पायी येतात पालखी घेऊन. तिथं मग त्यांचा अभिषेक होतो. इथं गावात पालखी होती, इथं अन्नदान होतं, इथे खिचडी वाटप होती. दिवसेंदिवस असे आम्ही कार्यक्रम घेत असतो. इथं आता 10 दिवस गणपतीचे असतात. इथं गणपती उत्सवामध्ये बी कार्यक्रम घेत असतो, कीर्तन असतं, भजन असतं, 3 दिवस सप्ताह असतो आमचा. असे दिवसेंदिवस कार्यक्रम चालू आहे इथं.
बरं.
हे नवशा गणपती ट्रस्टच्या माध्यमातून हे सगळे कामं करीत असतो आम्ही आणि कामं चालू आहे. हे नवशा गणपतीचं मंदिर जुनं मंदिर फक्त मंदिर होतं हे.
हं.
आम्ही पूर्ण मंदिर डेव्हलप केलं आहे आता. हे जवळजवळ ट्रस्टच्या माध्यमातून मला जवळजवळ 25 वर्ष होत आले. आमचे बंधू होते कैलासवासी युवराज जाधव, त्यांनी जवळपास 86-87 पासून काम चालू केलं होतं. आता पण सगळं मंदिर दबलेलं होतं हे.
अच्छा. हं.
तिथं हे मंदिर दबल्यानंतर मग त्यांचा ते एक चमत्कार घडला होता तिथं. मग त्यांनी ते मंदिर बुवा मला बाहेर काढा, मग ते काढलं. नंतर ते 99ला वारले ते.
आनंदीबाईच्या गडीचं प्रकरण झालं ते इथे. ते वारल्यानंतर मग मी आलो. मग मी पूर्ण मंदिराचं डेव्हलप केलं. मंदिर मार्बल लावल्या, सभामंडप बांधला, मोठं शेड बांधलं, पाण्याची टाकी, ऑफिस, पूर्ण मंदिर परिसरमध्ये ग्रॅनाईट बसवला. असे म्हणजे पूर्ण हे केले. चांदीचे दागिने बनवले, चांदीचे म्हणजे जेवढे सगळे मैरप बनवली. असे दिवसेंदिवस आम्ही कार्यक्रम करतो आणि जे भाविक येतात भाविकाच्या देणगीहून हे काम होत असतं इथे. असं एक हे आहे.
धन्यवाद काका, नमस्कार. असे होते पेशवेकालीन नवश्या गणपती मंदिर. मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास अवश्य सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा. ज्यांनी मला सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून धन्यवाद. जे नवीन आहेत, जे पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत आहात, ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटूया. मी घेऊन येत आहे नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. अवश्य पहा, कमेंट्स करा, काही माहिती असल्यास अवश्य सांगा. धन्यवाद मित्रांनो. Thank you friends.